नमस्ते, मी jayashree wabale zaware, आपली अंगणवाडी कार्यकर्ती बहीण. तुमचं माझ्या सर्व लाडक्या बहिणींचं आपल्या माझी अंगणवाडी या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं खास कारण म्हणजे आज आहे रक्षाबंधनाचा सण आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना आणि आपल्या तमाम महाराष्ट्रवासियांना, आपल्या भारतवासियांच्या सर्व लाडक्या बहिणींना, मातांना मला रक्षाबंधनानंतर खूप खूप शुभेच्छा. खरं तर आज रक्षाबंधनासाठी आपण खूप आनंदाने हा सण सर्व आपण ज्या बहिणी आहोत हा सणाची खूप आतुरतेने वाट बघतो आणि आपण हा खूप आनंदाने सण साजरा करतो, कारण प्रत्येक बहिणीसाठी आपली भाऊबीज असेल, रक्षाबंधन असेल, हा सण खूप आनंददायी असतात. तर चला, आपला व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही कोणी जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि मोठ्या प्रमाणावर आपले व्हिडिओ शेअर करा. चला तर आज जास्त फॉर्मॅलिटी पूर्ण न करता आज व्हिडिओ बनवण्याचं कारण तुमच्याशी शेअर करते. आज रक्षाबंधन आहे, परंतु की आज जी घटना अलीकडे 2-4 दिवसामध्ये ज्या घटना घडल्या आहेत त्या घटनांचे पडसाद आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर तर सोडा, पूर्ण भारत, आपल्या भारत देशामध्ये त्याचे पडसाद उमटलेले आहेत. ती घटना साहजिकच तुम्ही आता न्यूज चॅनल टीव्हीवर बघितली असेल की आपली लाडकी, आपल्यातलीच एक लाडकी बहीण, कुणाची मुलगी, तर हिने आपला जीव गमावलेला आहे. आणि आता ही घटना फक्त समोर आली आहे आपल्या, म्हणून ही तुम्हाला नावानिशी आणि घटना काय झाली हे कळतंय. परंतु अशा हाईड झालेल्या, अशा समोर न आलेल्या, रिपोर्ट न झालेल्या तर अजून घटना आहेत. डॉक्टर मोमिता असेल किंवा आपली कोपर्डीची श्रद्धाताई असेल किंवा दिल्लीची निर्भया असेल, असे तर अनेकच आपल्या मुली जीव गमावत आहे. बघा, मला आजचा व्हिडिओ बनवण्याचा माझा पूर्ण उद्देश हा आहे की आपण अंगणवाडी सेविका सरकारच्या तळागाळातल्या योजना राबवतो, बेटी बचाव बेटी पढाओ योजना राबवतोय, महिला सशक्तीकरण, महिला बालविकास, सर्व ज्या योजना येतात, मुख्यमंत्री माझी लाडकी योजना आली, लाडकी बहीण योजना आली, मुलींसाठीच्या अनेक ज्या वेगवेगळ्या योजना सरकार त्यांच्या जन्मासाठी प्रोत्साहन देत आहे, त्यांच्या शिक्षणासाठी खर्च करत आहे, सरकार अनेक या योजना मागून त्यांचा जन्मदर वाढवत आहे, ही आनंदाची गोष्ट आहे. परंतु याही योजनांपेक्षा आज खरी गरज आहे आपल्या भारत देशाला, ती म्हणजे बेटी आपली जी लेक आहे ती सुरक्षित नाही आहे. माता भगिनींनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारणच ते आहे की आपण सर्व माता भगिनी आहोत, आपणही कुणाच्या तरी मुली आहोत आणि आपल्यालाही प्रत्येकीला मुलगी आहेच. तर मग आपली मुलगी खरंच या अर्थाने सुरक्षित आहे का? मग आता मला या प्रश्नाचं तुम्ही या व्हिडिओमधून नक्की सांगा की आपल्या मुलींना शिकवण्याची गरज आहे की आपल्या मुली जिवंत राहण्याची गरज आहे? माझ्या या सरकारला हात जोडून विनंती आहे, तुम्ही माझ्या या प्रश्नाचं उत्तर नक्की द्या आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ मोदी सरकारपर्यंत गेला पाहिजे या दृष्टीने तुम्ही हा व्हिडिओ इतका शेअर करा की या माता भगिनीची एक अर्थ हाक आहे, एका आईची हाक आहे की आमची मुलगी सकाळी शाळेत जाते तर ती सुरक्षित घरी परत येईल का? तिला मी जन्म दिला होता, तिला सगळे पूर्ण जन्म दिला होता, म्हणजे तिला कुठला अवयव नव्हता का? आणि जेव्हा ती मुलगी मला बघायला मिळते तेव्हा तिचे तुकडे तुकडे झालेले असतात. ही काय अवस्था झाली आपल्या भारत देशामध्ये? म्हणजे सकाळी मुलगी शाळेत गेली तर ती जिवंत घरी येईल अशी अवस्था नाहीये, अशी वाटच बघायची नाही आईवडिलांनी. किती स्वप्न असतात आईवडिलांची. आज रक्षाबंधन आहे, काय झालं असेल त्या परिवारावर, काय बितलं असेल त्या परिवारावर. आज तिचा भाऊ असेल राखी बांधण्यासाठी तिची वाट बघत असेल, तिचे आईवडील असतील की एवढं रात्र रात्र जागून तिने डॉक्टरकीचं शिक्षण केलं. मित्रांनो, माझे सर्व मंत्री खासदार जे सरकारमध्ये मंत्री आहेत ना, त्यांना माझं ओपन चॅलेंज आहे सगळ्या अंगणवाडी सेविकांतर्फे की तुम्ही जर जे कोणी नेता 10वी नापास आहे, 12वी नापास आहे, त्यांनी फक्त 10वी आणि 12वीची परीक्षा तुम्ही पास होऊन दाखवा. माझं ओपन चॅलेंज आहे तुम्हाला. परत परीक्षेला बसा आणि 10वी आणि 12वीची परीक्षा तुम्ही अभ्यास करून पास होऊन दाखवा, न चिटिंग करता. आणि ती तर डॉक्टर मोमिताजी होती, तिने तर नीट एक्झाम दिली होती, मेडिकल साठी एंट्रन्स असते ती, नीट एक्झाममध्ये ती पास होऊन ट्रेनी डॉक्टर होती आणि तिचं डॉक्टरकीचं शिक्षणही पूर्ण होतं. ती ट्रेनिंग म्हणजे तिचं डॉक्टर होण्याचं स्वप्न होतं. म्हणजे आज तुम्ही म्हणतात बेटी बचाव बेटी पढाव, मुली शिकतात आहे, बेटिया पढ़ तो रही लेकिन बच नहीं रही है सरकार. जर मुली वाचल्या तर पुढं शिकतील. आज मुलींना योजनांची गरज नाही आहे सरकार, आज मुलींना तुमच्या फुकटच्या पैशांची गरज अजिबात नाहीये. आज त्यांचा आत्मसन्मान तुम्ही छोट्याशा रकमेची लालच देऊन गहाण ठेवू नका. आज त्यांना खरं संरक्षणाची गरज आहे. No duty if no safety. जर त्या कामावर सेफ नसेल तर त्या ड्युटी करणार नाहीत. माझ्या मुली शिकणार नाहीत. माझ्या मुली फक्त जिवंत राहिल्या पाहिजे. माझ्या मुली खऱ्या अर्थाने वाचल्या पाहिजे.
पहिल्या काळामध्ये पोटात तुकडे तुकडे करून मुलींना मारलं जायचं आणि आजच्या काळात वेगळं काय होतंय? मुलगी बाहेर येते, जन्मते, हसते, खेळते, मोठी होते, शिकते आणि त्याच्यानंतर तुकडे तुकडे करून मारली जाते. फरक काय आहे तुम्ही सांगा मला, याचं उत्तर द्या. का त्या नराधमांना फाशीची शिक्षा दिली जात नाही? का ना त्या नराधमांना सुळीवर चढवा, त्यांना का शिक्षा? तुम्ही पुराव्यानिशी जर तुमच्या समोर सगळे पुरावे आहेत, मग तुम्ही या गुन्हेगारांना पाठीशी का घालतात? काय कारण आहे? आज जर एका गुन्हेगाराला तुम्ही पाठीशी घातलं तर असे हजार गुन्हेगार परत जन्म घेतील. माझी तमाम भारतवासियांना एक विनंती आहे हात जोडून, तुम्ही पण मला 100% या व्हिडिओतून कमेंट करून सांगा की यांना कशी शिक्षा दिली पाहिजे. माझं तर मत मी तुम्हाला सांगते की यांना जी शिक्षा दिली पाहिजे ती लाईव्ह दिली पाहिजे. जसं UPमध्ये योगी आदित्यनाथनी मागच्या वेळेस तिथे अशीच एक रेप केस झाली होती. एक मुलगी स्कूटी तिची पंक्चर झाली होती टोलनाक्यावर, तेव्हा तिच्याही बाबतीत असं झालं होतं, काही ड्रायव्हर नराधमांनी तिला उड्डाणपुलाखाली नेलं, तिच्यावर रेप करून नंतर तिला तिथे जाळून ठार मारलं. ती घटना तुम्ही बघितलीच असेल. त्यांनी जसे एन्काउंटर केलं त्यात तेवढे नराधम होते तर तिघांनाही तिथे परत पंचनाम्यासाठी नेलं गेलं आणि तिथे त्यांना तसं वातावरण तयार केलं आणि त्यांना लाईव्ह सगळ्यांसमोर एन्काउंटर करून गोळ्या घालून ठार मारलं गेलं आणि त्याचा त्या घटनेचा बदला दिला. तसंच आपल्या भारतामध्ये सर्वत्र महाराष्ट्रात सगळीकडे हा कायदा येणं पाहिजे की याच्यामध्ये जे काही होईल ते सगळं लाईव्ह व्हावं. म्हणजे असा कुठलाही परत असा कुठलाही नराधम, असा कुठलाही मानवी कुत्रे अशी हिंमत करणार नाही मुलींना असं करण्याची. तर माझं सरकारला या व्हिडिओमधून असंच एक सांगणं आहे की तुम्ही स्त्री शक्तीला कमी समजू नका, स्त्री शक्तीला कमी समजू नका. फूल नहीं ये चिंगारी है, फूल नहीं ये चिंगारी है, ये जो भारत की नारी है. जर ती खरंच तिच्या तिच्या याच्यावर आली ना आत्मसन्मानावर, तर तुम्हाला कुठंच तोंड दाखवायचे सुद्धा लायक सोडायचे नाही. अरे तुम्ही जन्म झाल्यावर पैसे काय देता? शिकायला लागल्यावर जन्म झाले की तिला 5,000 रुपये, 7,000 रुपये, शाळेत जायला लागली की तिला एवढा हप्ता तेवढा हप्ता, 10वी नंतर एवढा हप्ता तेवढा हप्ता, नंतर लग्नासाठी 50% राहिलेला हप्ता. अरे पण ती जर जगली तर लग्न होईल, तर तिचं घर बसेल, तिचा प्रपंच होईल, ती समाजसेवा करू शकेल. पण आज जर ती जगलीच नाही तर तुमच्या या योजनांचा काय फायदा? कशासाठी या योजना?
मला तर असं वाटतं की 50% रक्कम आहे ना तिचं, आता लग्न वगैरे तर सोडाच तुम्ही, जर ही अशीच हालत राहिली ना तर ती उरलेली 50% रक्कम ही तिच्या अंतिम संस्कारासाठी सरकारला योजनांमधून द्यावी लागणार आहे. आणि जर आत्ता सरकारने जर कडक कायदे केले नाही, या नराधमांना फाशीची शिक्षा दिली नाही किंवा लाईव्ह शिक्षा दिली नाही काहीच, तर मला नाही वाटत आता डॉक्टर मोमिताचं नाव आहे आणि पुढच्या नावामध्ये तुमच्या आमच्या मुली असतील, तुम्ही आम्ही असू माता भगिनींनो, खरंच आपण या देशामध्ये सुरक्षित आहोत का? 1947 साली भारत देश स्वतंत्र झालेला आहे, पण मला तर वाटतं की महिला आजही स्वतंत्र नाही आहेत. त्या जर बाहेर सेफ्टी फिरू शकत नाही, त्या जर त्यांचं शिक्षण करू शकत नाही तर काय उपयोग आहे? विचार करा तुम्ही. आज रक्षाबंधन आहे, जर बहीण राहिली नाही तर तुम्ही राखी कोणाकडे मागशाल? भाऊबीज तुम्ही कोणासोबत मनवाल? जर तुम्हाला आईच राहिली नाही तर कोणाच्या पदरात तोंड खुपसून तुम्ही रडाल? जर तुम्हाला आजीच राहिली नाही तर तुम्हाला गोष्ट कोण सांगणार? याचा जरा विचार करा. शाळेमध्ये असताना तुम्हाला तुमच्यासोबत मैत्रीण कोण राहणार? तुमची लाईफ पार्टनर म्हणून बायको कोणून येणार? जर मुलींच्या अशा घटना चालूच राहिल्या तर पुढचं भविष्य खूप कठीण आहे. अख्खा महाराष्ट्र, अख्खा भारत देश आज पेटून उठलेला आहे. का तर या मुलींच्या आत्म्याला यांना न्याय मिळावा. मी तर म्हणन की आम्हाला we want justice, we want justice. आम्हाला तुमची योजना नको, आम्हाला तुमचा फुकटचा एक रुपया नको, आम्हाला फक्त संरक्षण पाहिजे. आमच्या मुली आम्हाला जिवंत पाहिजे. पूर्वीच्या काळी असं म्हणायचे की माणूस जनावर होता, म्हणजे तेव्हापासूनच तो त्याच्यामध्ये ग्रोअप होत गेलं. तो पूर्वी जानवर होता, जनावर होता. तर आता मला असं वाटतं की तो अजूनही जनावरच आहे. काही अशा जनावराच्या अवलादींना आत्ताच वेळीच आवर घातला पाहिजे आणि सरकारने याच्यावर ठोस पाऊल उचललं पाहिजे. अन्यथा ही अशी मोकाट फिरणारी कुत्री असतील ना, ती अजून अशा मुलींना तुकडे तुकडे करून टाकणार आहेत, त्यांना मारून टाकणार आहेत. कोणी अधिकार दिलाय त्यांना या फुलांना चुरगळण्याचा? त्यांनाही अधिकार आहे जीवन जगण्याचा. बेटी पढाओ बेटी बचाओ योजना काढली सरकारने, काय कामाची योजना? जर मुली वाचल्या नाही तर शिकतील कुठून? अशा प्रकारे एक महाराष्ट्रामध्ये वातावरण ढवळून निघलं आहे. भारतामध्ये सर्वांनी म्हणजे महिला सशक्तीकरण, महिला सबलीकरण हे असे मुद्दे मांडत आहेत. परंतु मला तर वाटतं की पहिल्यांदा महिला वाचली पाहिजे, मुलगी वाचली पाहिजे. ती जिवंत राहिली तर तुमच्या योजनांचा फायदा ती घेऊ शकेल. आज ती जर सुरक्षितपणे जगू शकत नसेल तर तुमच्या कोणत्याही योजनेचा तिला काहीही फायदा नाही आहे.
माझी सरकारला एक विनंती आहे, हात जोडून विनंती आहे, आज त्या परिवारामध्ये जा, आज त्या परिवाराची हालत बघा. आज रक्षाबंधन आहे आणि आज त्यांची मुलगी घरात नाही आहे, त्या भावाची बहीण त्याला दिसत नाही, त्या आईवडील खूप, मला तर असं म्हणता येईल की खून के आसू रो रहे. म्हणजे त्या आईवडिलांची व्यथा तुमच्यापर्यंत कळावी आणि त्या आईवडिलांच्या मागे पुन्हा अजून कोणत्या आईवडिलांवर ही वेळ येऊ नये. माझी मोदी सरकारला हात जोडून विनंती आहे की आम्हाला आमच्या मुलींना योजना नको, पैसा नको, आमच्या मुली जगवा, आमच्या मुलींना संरक्षण द्या, आम्हाला आमच्या मुली जिवंत पाहिजे. आम्ही तुमच्या सर्व योजना राबवतो, पण मुलीच जगल्या नाही तर योजनांची काही जाळ करायचा आहे का? आमच्या मुली जगवा, आमच्या मुली वाचवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.